कितीही मॅनपॉवर असू द्या, पण या देशात अडकलेल्या, अडकवल्या गेलेल्या कोणत्याही माणसाला त्याच्या मुक्तीचा शेवटचा आधार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. त्याच्या पलीकडे काय नाही. मग ते शेवट म्हणते, आमच्या सोबत बाबासाहेबांचं संविधान आहे. ते शेवट म्हणते, आधी नाही म्हणत ना. जेव्हा काहीच उरत नाही तेव्हा म्हणतंय ते. आता मार्गच नाही, त्याला कळतंय ना, अभी सब बंद हो गया तो दिखाते हैं, वो हनुमान चालीसा खत्म हो जाती है तो उसके बाद उन्हें संविधान याद आता है. तो संविधान तो मुक्ती का मार्ग. संविधान या देशात इथल्या प्रत्येकाचा अखेरचा आधार म्हणजे संविधान आहे. कुणी कितीही अन्याय अत्याचार करू द्या, जो संविधानाला बरोबर घेऊन लढत राहील त्याच्यासाठी संविधान त्याच्या पाठीशी मजबूतपणे बळकटपणे उभा राहून संविधान त्याला न्याय दिल्याशिवाय या देशात राहणार नाही. पण त्यासाठी तुम्हाला संविधानाशी एकनिष्ठ असणं, या विचारांशी, फुले शाहू आंबेडकर शिवराय या सगळ्या महापुरुषांच्या विचारांशी एकनिष्ठ असणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा विचार समजून घेणं, पुढच्या पिढीला हे बाबासाहेब सांगणं गरजेचं आहे. आणि मी काय सांगत होतो तुम्हाला की हा विद्यार्थी वयाच्या फक्त 22व्या वर्षी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात जातो. बांधवांनो, माझ्याकडे फक्त 30 मिनिटं आहेत, 15 संपलेत, 15 मिनिटात आवर्त घेतो. बांधवांनो, एकदा फक्त विचार करा शांत डोक्याने, हातातला मोबाईल खाली ठेवा, खिशात ठेवा, एकदा फक्त शांत डोक्याने विचार करा. काय जो आम्ही करतच नाही कधी, आम्हाला फक्त लय भारी वाटतं. काय बाबासाहेब कोलंबियात शिकले, हा वाजवा टाळ्या. बाबासाहेब लंडनला शिकले, वाजवा टाळ्या. अरे जरा शांत व्हा एकदा. आम्हाला आणि पुणे विद्यापीठ आणि मुंबई विद्यापीठ ह्याच्या पलीकडे कळलं नाही, तिथं बी आम्हाला हे कळत नाही की ऍडमिशन कसं घ्यायचं. आमचे मामा असतात, आमचे काका असतात, आमचा दादा असतो मोठा, तो ऍडमिशन घेऊन देतो. आज आमच्या हातात मोबाईल आहे, इंटरनेट आहे, लॅपटॉप आहे, आमच्या वशिले आहेत, ओळखी आहेत, आम्हाला आमदार खासदारच्या शिफारशी मिळतात, ऍडमिशन होतं आमच्या पिढ्यांचं. आता सगळं आमच्या हातात. विचार करा, एका अस्पृश्याचं पोरग ज्याच्याकडे खायला पैसे नाहीयेत, ज्याची आई तो 5 वर्षाचा असताना वारली, ज्याचा बाप ते अमेरिकेला निघतात, त्याच्या आधी 6 महिन्यापूर्वी वडिलांचं निधन होतं. घरात पत्नी आहे अडाणी, त्या अडाणी पत्नीला शिकवलं या माणसाने. त्या पत्नीने मी संसार सांभाळते, तुम्ही शिकण्यासाठी परदेशात जा हे सांगितलं, ते धैर्य दिलं, पण त्या पत्नीकडेही पैसे नाहीत तो संसार चालवायला मागे. पण त्या काळात तो माणूस कसा काय हा विचार करत असेल की भारताच्या बाहेर अमेरिका नावाचा देश आहे, अमेरिका नावाच्या देशात कोलंबिया नावाचं विद्यापीठ आहे आणि त्या कोलंबिया नावाच्या विद्यापीठाची ऍडमिशनची प्रोसेस अशी अशी आहे आणि मला तिथे ऍडमिशन मिळवायचं आहे. एका अस्पृश्याच्या पोरानं हे स्वप्न 100 वर्षापूर्वी पाहिलं. आता इथं जाहीर सत्कार करतो तुमच्या स्टेजवर, तुमच्यातल्या कुठल्याही पोरानं उभं राहायचं, बिगर सर्च करता भारताच्या बाहेरची 5 विद्यापीठं सांगायची आणि ऍडमिशन कसं होतंय सांगायचं. पुढे यायचं, पुढे आलो ना आपण, आपली लय प्रगती झाली.
ह्या जगदीश ओहोळला बी हे कळलं नाही शिकताना. मला हे अभ्यास करायला लागल्यावर आता कळलं, वेगवेगळे अँगल समजून घेताना. आम्ही इतके मागास आहोत. बाबासाहेब आंबेडकर, भीमराव रामजी आंबेडकर नावाचा एक पोरगा 100 वर्षाआधी हा विचार करतो आणि अमेरिकेच्या त्या विद्यापीठामध्ये ऍडमिशन मिळवण्यासाठी महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याकडे स्कॉलरशिपसाठी अर्ज केला जातो. ते अर्ज मंजूर करून तो सहज होता का बघा. आता कसं आहे, बाबासाहेबांनी दिलेला स्कॉलरशिप कसं आहे, स्कॉलरशिप लो, पुढं काय झालं त्या पोराचं माहित नाही आम्हाला, किती शिकलाय. अशी अवस्था आहे का ठिकाणी. आपल्याकडे समाज कल्याणला आपण बघतो ऍडमिशन किती आहेत, त्यातले पुढे अधिकारी किती झाले कुणाला माहित नाही, शिकून बाहेर गेला काय झालं माहित नाही. बार्टी फेलोशिप आहे उधर. पण बाबासाहेब अमेरिकेला निघतायत एक पोरगा, विचार करा, पण ते काय कसे स्कॉलरशिप घेतात आहे. महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याकडे लेखी देतात आहे की अमेरिकेतलं शिक्षण पूर्ण करून माघारी आल्यानंतर मी तुमच्याकडे नोकरीस आहे. काय जिद्द आहे मनामध्ये, किती काय मोठा आत्मविश्वास आहे, हा आत्मविश्वास आहे त्यांच्याकडं. आणि त्या त्या जोरावर बाबासाहेब जातात. महाराजा सयाजीराव गायकवाडांसारखा, राजर्षी शाहू महाराजांसारखा महान राजा, लोकराजा त्यांच्या पाठीशी उभे राहतात आणि बाबासाहेब तिथे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका आणि असे आणखी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. धन्यवाद.